नमस्ते मित्रांनो, मी तुमची सपना पाटील आणि आज मी तुम्हाला welcome करत आहे अजमेरा फॅशनमध्ये. तुम्ही बघत असणार फ्रेंड्स, हे कुठलं काउंटर आहे, हे आहे लूज जी साडी असते, प्रिंटेड साडी. ही पूर्ण तुम्हाला कलेक्शन येणार आहे. हे जे काउंटर आहे हे पूर्ण प्रिंट साडीचं तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही बघत असणार इथं पूर्ण प्रिंट साडी दिली गेलेली आहे, म्हणजे की आपण ते आयर म्हणून, अ, घरी रेग्युलरसाठी जे आपण यूज करू शकतो अशा प्रकारे जे हे साडी असते हे तुम्ही, अ, वेअर करू शकतात. आणि आपल्या इकडे मी तुम्हाला स्टार्टिंग रेंज दाखवणार आहे, ओनली ओनली फक्त फक्त आहे फोर्टी फाईव्ह रुपीजमध्ये. आणि तुम्ही बघत असणार कलर अगदी सुंदर आहेत आणि हे आहे तुम्हाला लायक्रा फॅब्रिकमध्ये. आणि याच्यामध्ये कलरची गोष्ट करू तर हर एक सेटमध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर भेटतात, लाईट कलर भेटतात, डार्क कलर भेटतात. तर हे आहे फक्त फोर्टी फाईव्ह रुपीजला स्टार्टिंग रेट. तर याच्यामध्ये तुम्ही यूज करू शकतात, जसे दुपट्टा बनवू शकतात. आणि तुम्ही बघत असणार मी ब्लाऊज शिवलेला आहे, याच्यासुद्धा मध्ये तुम्ही, अ, अ, कस्टमरांना देऊ शकतात कटिंग करून. ही तुम्हाला पूर्ण सहा, अ, सहा मीटरची येत असते. तर तुम्हाला याच्यामध्ये खूप सारे कलेक्शन भेटून जातात. आणि त्याच्यानंतर अशा टाईपचे तुम्हाला प्रिंटेड साडी भेटून जाते, जे मी तुम्हाला दाखवत आहे. अ, खूप सारे याच्यामध्ये डिझाईन तुम्ही बघत असणार. फोर्टी फाईव्ह रुपीज आपल्याकडे स्टार्टिंग आहे. तर त्याची पुढची पुढची मी जे प्रकार आहेत, अ, डिझाईन आहेत मी तुम्हाला दाखवते आहे. अशा प्रकारे खूप सारे तुम्हाला कलेक्शन भेटून जातात मित्रांनो. तर तुम्ही बघत असणार एवढे सारे व्हेरायटी आहेत, खूप सारे कलेक्शन आहेत आपल्याकडे. य-, अशा प्रकारे तुम्ही बघत असणार हे पण तुम्हाला डार्क कलर चार्टमध्ये, अ, वेगवेगळे डिझाईन तुम्हाला भेटून जातात. त्याच्यामध्ये पण दहा पीसचा सेट असतो, दहा डिझाईन तुम्हाला भेटून जातात. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला, अ, त्याच्यामध्ये ब्लाऊज पीससुद्धा तुम्हाला भेटून जातं. अशा टाईपचे तुम्हाला पॅकिंग, अ, जे कंबो आहेत अशा प्रकारे तुम्हाला पॅकिंगसुद्धा भेटून जाते. आणि जे मी तुम्हाला लूज साडी दाखवली होती ना मित्रांनो, तर लूज साडी म्हणजे ती फक्त कस्टमरांना दाखवण्यासाठी आहे, कारण ती जर तुम्ही, अ, घेता आहे तर ती तुम्हाला पॅकिंग करून येत असते. आणि ही एक, अ, मला काहीतरी डिझाईन दिसत आहे, खूप सुंदर वाटते आहे मला. तर मी तुम्हाला ही एक डिझाईन आणखी दाखवणार आहे आणि मी ती तुम्हाला ओपन करून दाखवणार आहे की ती कशी आहे, कारण मी ती तुम्हाला डिझाईन दाखवली नव्हती. तर ही तुम्हाला मी डिझाईन दाखवणार आहे. अगदी सुंदर, हिच्यामध्ये बॉर्डर वगैरे काही नाही आहे, पण जी हिचा लुक आहे ना खूप सुंदर आहे. रेड कलरमध्ये आहे आणि जे पूर्ण हिचं मोती कन्सेप्टमध्ये हिचं काम केलं गेलेलं आहे. तुम्ही बघत असणार एकदम मोती केलं गेलेलं आहे याच्यामध्ये. रेड कलर, खूप सारे कलर याच्यामध्ये तुम्हाला, अ, भेटून जातात. कलरांची गोष्ट करू तर तुम्ही बघत असणार मित्रांनो, हे सगळे तुम्हाला कलर याच्यामध्ये भेटून जातात. ब्लॅक कलर आहे, येलो कलर आहे, ऑरेंज आहे, रेड आहे, ग्रीन आहे. आणि तिचा जो लुक असतो ना, तुम्ही बघत असणार अशा टाईपचा त्याचा लुक येतो, ब्लू कलरमध्ये आहे. आणि हे पण तुम्हाला लक्षात नाही असणार तर तुम्ही बघतच असणार की हिचा लुक कसा दिसतोय, अगदी सुंदर याचा लुक आहे. आणि कपड्याची गोष्ट करू तर अगदी सॉफ्ट कपडा तुम्हाला भेटून जातो. अशा प्रकारे तुम्हाला लूजची जी साडी आहे, जी प्रिंटेड साडी आहे विदाऊट जी लेसवाली, अशा प्रकारे तुम्हाला खूप सारं कलेक्शन भेटून जातं. आणि परत मी तुम्हाला दाखवणार आहे अशा टाईपचे पॅकिंगवाले सुद्धा तुम्हाला प्रॉडक्ट भेटून जातात. ही रोल पॅकिंगमध्ये तुम्हाला भेटून जाते. फोर पीसचा सेट असतो, फोर कलर असतात. आणि मित्रांनो तुम्ही बघत असणार हा जो कोड दिला गेलेला आहे ना, हे या साडीचं नाव आहे. तुम्ही घरी बसून सुद्धा तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन सुद्धा तुम्ही घरी बसले सुद्धा हे प्रॉडक्ट मागवू शकतात. आणि जर का याच्यामध्ये जरी तुम्हाला लक्षात नाही येत आहे तर मग तुम्ही असं करू शकतात की जो स्क्रीनवरती नंबर दिला गेला आहे त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकतात, मेसेज करू शकतात आणि जे पण हे कलेक्शन आहे ते घरी बसल्यासुद्धा तुम्ही परचेज करू शकतात. आणि मी तुम्हाला एक कन्सेप्ट दाखवणार आहे, तो आहे बांधणी प्रिंटमध्ये. आपल्या गावाकडे बांधणी प्रिंटसुद्धा खूप चालते, कारण जे आमच्याकडे आपल्याकडे जे महाराष्ट्र कस्टमर येतात ना, ते म्हणतात की आम्हाला बांधणी प्रिंटमध्ये सुद्धा व्हेरायटीज पाहिजे आहे. तर बांधणी प्रिंटमध्ये तुम्हाला पूर्ण हँडवर्कचं काम केलं गेलेलं आहे. आणि जो या कपड्याची गोष्ट करू, हा नाजमीन कपडा तुम्हाला भेटत आहे, अगदी सॉफ्ट कपडा आहे. आणि जो तिचा लुक आहे अगदी सुंदर आहे. याच्यामध्ये छोट्या बुट्ट्याचं काम केलं गेलं आहे आणि पूर्ण फुल बांधणी प्रिंट याच्यामध्ये जाल कन्सेप्टमध्ये प्रिंट केली गेलेली आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला फाईव्ह पीसचा सेट भेटून भेटून जातो, फोर पीसचा सेट भेटून जातो. अशा प्रकारे तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन भेटून जातात जे तुम्ही बघत असणार. टेन टेन पीसचा सेट असतो, टेन कलर टेन डिझाईन तुम्हाला भेटून जातात. तर आपल्याकडे खूप सारे कलेक्शन तुम्हाला भेटून जाणार. आणि तुम्ही बघत असणार मित्रांनो, ऑनलाईनमध्ये हे तुम्हाला प्रॉडक्ट बघायला भेटत असेल ते आपल्या अजमेरा फॅशनमध्ये सुद्धा बनवलं गेलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये लायनिंग प्रिंट दिली गेलेली आहे आणि हा कोड तुम्हाला भेटत आहे. अशा प्रकारे तुम्हाला डार्क कलरमध्ये पाहिजे डार्क कलर भेटून जातात, लाईटमध्ये पाहिजे लाईटमध्ये भेटून जातात. खूप सारे तुम्हाला प्रकार याच्यामध्ये भेटून जातात. आणि तुम्ही बघत असणार ही साडी रोल पॅकिंगमध्ये आहे, अगदी सुंदर आहे. चेक्स पॅटर्न याच्यामध्ये दिलं गेलेलं आहे, रोल पॅकिंग याची केली गेलेली आहे. खूप सारे कलेक्शनची गोष्ट करू तर तुम्हाला प्रिंट साडी जी आहे तिच्यामध्ये खूप सारं कलेक्शन भेटून जातं. अशा प्रकारे आता मी जी दाखवली होती तुम्हाला ती विदाऊट लेसमध्ये होती आणि आत्ता मी तुम्हाला दाखवणार आहे ती बॉर्डरवाली जी असते ना, जे कस्टमरांना रिक्वायरमेंट असते की बॉर्डरवालीमध्ये तुम्ही दाखवा, तर बॉर्डरवाली जी साडी असते तिच्यामध्ये पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि वाव, खूप सुंदर आहे. आधी मी तुम्हाला त्याचा कॅटलॉग दाखवते की कॅटलॉगमध्ये कसे कसे व्हेरायटीज आहे जी तुम्हाला मी दाखवते आहे. याच्यामध्ये जर एट पीसचा सेट असणार तर याच्यात सगळ्या बॉर्डर तुम्हाला वेगळे भेटतात आणि कलरसुद्धा वेगवेगळे येऊन जातात. तुम्ही बघत असाल सगळ्यांची प्रिंट वेगळी आहे आणि कलर पण सगळे वेगळे आहेत, बॉर्डर पण सगळ्यांची वेगळी आहे. वाव, किती सुंदर असे कलर आहे त्याच्यामध्ये आणि एक सुद्धा कलर असा नाही आहे की तो आपल्या घरामध्ये राहणार. तर मी तुम्हाला ही जी लेस बॉर्डरवाली आहे एक साडी ओपन करून दाखवणार आहे. ही जॉर्जेट मटेरियलमध्ये तुम्हाला भेटून जाते आणि इतकी सुंदर हिचा कपडा आहे. हे तुम्हाला ब्लाऊज पीस भेटून जातं येलो कलरमध्ये. हे जे तुम्हाला ब्लाऊज पीस आहे आणि याची साडीची गोष्ट करू, एकदम सुंदर अशी ही साडी आहे. हिच्यामध्ये पण तुम्हाला जी डिजिटल जी बॉर्डर आहे ना, डिजिटल बॉर्डर बॉर्डरमध्ये तुम्हाला भेटून जाते. हिचा जो प्रिंट बघत असणार ना तुम्ही, अगदी सुंदर हिचा प्रिंट आहे आणि पूर्ण डिजिटल हिची बॉर्डर केली गेली आहे जॉर्जेट मटेरियलमध्ये. कारण जॉर्जेट मटेरियलमध्ये सुद्धा कस्टमरांना रिक्वायरमेंट असते. तुम्ही बघत असणार किती सुंदर अशी साडी दिसते आहे. तर तुम्हाला अशा प्रकारचे जे कलेक्शन बघायचे असतील, खूप सारे कलेक्शन तुम्हाला याच्यात भेटून जाणार. अ, हे जे आपण बघितलं होतं हे एकदम कमी रेंजचे जे साड्या असतात बॉर्डरमध्ये, हे तुम्हाला त्याच्यामध्ये भेटून जाणार आहे. आणि हे जे काउंटर तुम्ही बघत असणार, ह्या काउंटरमध्ये तुम्हाला भेटणार आहे मीडियम रेंजमध्ये. मीडियम रेंज म्हणजे तुम्हाला दोनशेच्या आतमध्ये ज्या रेंज असतात ते तुम्हाला इथं कलेक्शन. आणि एकही असं तुम्हाला दिसत नसणार मित्रांनो, हा सेट वेगळा आहे, याच्यामध्ये कलेक्शन वेगळं आहे, ह्या सेटमध्ये कलेक्शन वेगळं आहे. असे खूप सारे कलेक्शन तुम्हाला वेगवेगळे भेटून जातात. प्रत्येक सेटमध्ये अलग अलग डिझाईन तुम्हाला भेटून जाते. आणि तुम्हाला मी एक कॅटलॉग दाखवणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बॉर्डर जी येणार आहे ती ब्रॉड येणार आहे, एकदम मोठी अशी बॉर्डर येणार आहे फ्लावर प्रिंटमध्ये. कलर तुम्ही बघत असणार, अगदी सुंदर याचे कलर दिले गेलेले आहेत. <clears throat> Green colour आहे, पिंक कलर आहे, रामा कलर आहे, ग्रे कलर आहे, खूप सारे कलर तुम्हाला भेटून जातात. वाव, लाईट कलर चार्ट पण आहे. म्हणजे याच्यामध्ये four piece dark colour chart आहे आणि four piece light colour chart आहे. म्हणजे तुमचे एका जर तुम्ही हे व्हेरायटी ठेवताय तर त्याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे व्हेरायटीज भेटून जाते. तुम्ही बघत असणार किती सारे कन्सेप्ट इथं पडलेले आहेत आणि खूप साऱ्या डिझाईन तुम्हाला भेटून जातात. व्हेरायटीची गोष्ट करू तर तुम्हाला खूप सारे व्हेरायटीज भेटून जाणार. आणि याच्यामध्ये डार्क कलरमध्ये पाहिजे, लाईट कलरमध्ये पाहिजे तर तुम्हाला खूप सारे कलेक्शन भेटून जातात. आणि हे जे येणार आहे तुम्हाला हाय रेंजमध्ये, कारण काही कस्टमर असे येतात की एरिया वगैरे चांगला असलं तर ते हे कन्सेप्ट आरामाने ठेवू शकतात आणि जे नवीन स्टार्टअप करतायत ते सुद्धा ठेवू शकतात. कारण कुठले कस्टमर कसे येऊन जाणार आणि कशी मागणी करणार हे आपल्याला माहिती नसतं. तर आपण स्टार्टिंगमध्ये सुद्धा हे व्हेरायटी नक्कीच ठेवा. तुम्हाला माहिती असणार की आपल्या महाराष्ट्रामध्ये जे ब्रासो कॉन्सेप्टमध्ये खूप साऱ्या व्हेरायटी चालतात, तर ही ब्रासो कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला व्हेरायटी भेटत आहे. मी तुम्हाला पूर्ण कॅटलॉग ओपन करून दाखवते. हे बघा, पूर्ण ब्रासो कॉन्सेप्टमध्ये मी खूप सारे कस्टमर बघितले आहेत की ते खूप सारे मागणी करतात की ब्रासो कॉन्सेप्टमध्ये मॅम आहे का, जे इथे असतात वीज खाली आमचं जे वेटिंग एरिया आहे ना तिथेच आम्हाला ते सांगायला लागतात की मॅम तुमच्याकडे ब्रासो कन्सेप्टमध्ये व्हेरायटी आहे का, तर ब्रासो कन्सेप्टमध्ये तुम्हाला खूप सारी व्हेरायटी भेट भेटणार आहे. आणि मी एक तुम्हाला पीस ओपन करून दाखवते. वाव, किती सुंदर असा हिचा कलर आहे आणि हिचा लुकची गोष्ट करू ना, खूप अशा सुंदर हिचा लुक आहे. ग्रीन कलरमध्ये तुम्ही बघत असणार ब्रासो प्रिंट हिच्यामध्ये पूर्ण केली गेलेली आहे आणि बनारसी बॉर्डरचं हिचं काम केलं गेलेलं आहे. इतका सुंदर असा कॉम्बिनेशन केला गेलेला आहे ग्रीन कलर आणि त्याच्यामध्ये रेड कलरचं कॉम्बिनेशन केलं गेलं आहे. आणि मी तुम्हाला कॅटलॉग दाखवले होते. कलरांची गोष्ट मी करू तुम्हाला मित्रांनो, तर हे तुम्हाला येलो कलरमध्ये, ग्रे कलरमध्ये खूप सारे कलर्स तुम्हाला याच्यामध्ये भेटून जातात. अगदी सुंदर असे कलर तुम्हाला भेटून जातात. बघत असणार तुम्ही, हे गाजरी कलरमध्ये आहे, हा ग्रीन कलरमध्ये तुम्हाला भेटून जातात. तुम्हाला कॅटलॉग सुद्धा भेटतं आणि कॅटलॉग सुद्धा आणि परत हे पोट पोस्टर जे आहेत फोटो पोस्टर ते पण तुम्हाला याच्यासोबत भेटतात. आणि अशा प्रकारे जे तुम्हाला व्हेरायटी बघायची असणार तर स्क्रीनवरती नंबर दिला गेलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा, कॉल करा. आणि हे जे पण काही कलेक्शन बघायचं असेल, अजूनही काही कलेक्शन तुम्हाला बघायचं असेल, कारण मित्रांनो मी एका व्हिडिओमध्ये एवढे सारं प्रोडक्ट नाही दाखवू शकत, तर तुम्हाला अजूनही काही व्हेरायटीज बघायचे असतील तर तुम्ही नक्कीच कॉल करा, मेसेज करा. आमचे जे ऑनलाईन जे एक्झिक्युटिव्ह आहेत ते तुम्हाला नक्कीच हेल्प करणार आणि तुम्हाला जे पण काही इश्यू असतील, मनात प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच विचारा, आम्ही नक्कीच नक्कीच तुम्हाला हेल्प करू. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. आणि मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघितला आहे, अजूनही काही व्हिडिओ बघायचे असणार तुम्हाला जे आता नवीन नवीन प्रोडक्ट आम्ही दाखवणार, तर तुम्ही नक्कीच मित्रांना शेअर करा, बेल आयकन करा आणि आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. बाय.